नमस्कार. मुलांच्या मनातील अभ्यासाची भीती कशी घालवाल? प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक स्वसंवाद चालू असतो, ज्याला आपण सेल्फ टॉक म्हणूयात. माणूस डोळे उघडल्यापासून ते झोपेपर्यंत सतत काही ना काही विचार करत असतो आणि मनातल्या मनात स्वतःशीच बोलत असतो. ज्या वेळेला मुलांना आपण अभ्यास करायला सांगतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा स्वसंवाद सुरू होतो की अभ्यासाचा कंटाळा आला आहे, पण आम्हाला आता हे करावंच लागणार आहे, किंवा अमुक विषय मला जमतच नाही आहे, आता हे कसं होणार आहे, परीक्षेत मला कमी मार्क मिळणार आहे, माझी तुलना लोकांबरोबर होणार आहे. अशा पद्धतीने मुलं विचार करायला लागतात. म्हणून आपल्याला मुलांच्या मनातली अभ्यासाची भीती जर घालवायची असेल तर त्यांचा हा negative self talk positive self टॉकमध्ये कसा बदलता येऊ शकेल हे आज आपण पाहणार आहोत. समजा मुलांनी असा विचार केला की मी हे करू शकत नाही, हे खूप कठीण आहे, याऐवजी मी या अभ्यासाचे छोटे छोटे भाग करेन आणि हा टॉपिक मी पूर्ण करू शकतो. दुसरा एक सेल्फ टॉक मुलांच्या मनात असतो की ही मुलं माझ्यापेक्षा खूप चांगले मार्क मिळवत आहेत, मी एक फेल्युअर मुलगा आहे. या सेल्फ टॉकचं मुलाला अशा पद्धतीने सकारात्मक सेल्फ टॉकमध्ये परिवर्तन करता येतं की मला त्यांचं सक्सेसफुल होणं आवडतं, त्यांच्याकडून मला काय बरं शिकता येईल. तिसरं एक उदाहरण आपण असं घेऊया. मुलं असं म्हणतात, मी किती वेड्यासारखा वागलो, मी खरंच चूकच केली आहे. अशा वेळेला हेच निगेटिव्ह सेल्फ टॉक आपण पॉझिटिव्ह सेल्फ टॉकमध्ये कसं बदलू शकतो, तर मी बेस्टच करणार आहे, भविष्यात वेळ आली की मी काहीतरी वेगळं करणार आहे. चौथं आणखी एखादं उदाहरण आपण घेऊ शकतो की मी करतोय ना तेवढा अभ्यास पुरेसा झाला, जास्त करायची गरज नाही आहे. अशा वेळेला ह्या सेल्फ टॉकचं वेगळ्या पद्धतीने आपण परिवर्तन किंवा त्याचं रूपांतर कसं करू शकतो. मी खरंच बेस्ट स्टडी करतोय का, हा प्रश्न मुलांना स्वतःला विचारायला सांगायचा. मुलांच्या मनामधले जे नकारात्मक सेल्फ टॉक आहे त्याचं सकारात्मक सेल्फ टॉकमध्ये रूपांतर करताना त्यांना असा प्रश्न स्वतःला विचारायला सांगा की मी जे काही म्हणतोय मनातल्या मनात ते खरं आहे का, त्याला काही प्रूफ आहे का, माझे मित्र सांगतायत किंवा शिक्षक सांगतायत, माझे आजूबाजूचे लोक सांगतायत, हे खरं आहे का, याला काही प्रूफ आहे का, आणि जर हे खरं असेल तर मला दुरुस्ती करायलाच हवी आहे, आणि हे खरं नसेल तर असे नकारात्मक सेल्फ टॉक मी स्वतःला घेऊन जवळजवळ स्वतःचा अपमानच करतो आहे. पण मी जर हा नकारात्मक सेल्फ टॉक सकारात्मक सेल्फ टॉकमध्ये परिवर्तित केला तर मुलं स्वतःच्या मनाशी असं नक्की म्हणू शकतात की मी जर काही पॉझिटिव्ह बोलत राहिलो तर मी पॉझिटिव्ह करू शकेन आणि हे मी नक्की करू शकेन. अशा आज्ञा मेंदूला देण्याची सवय आपल्याला मुलांना लावावी लागेल.
यावरती बरंच काही बोलता येईल, कारण मोठ्यांनासुद्धा अशा प्रकारे नकारात्मक सेल्फ टॉककडे जाण्याची एक प्रवृत्ती असते. ती प्रवृत्ती दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनीच आणि विशेषतः मोठ्यांनी जर हे केलं, आपल्या बोलताना आपण कुठल्या प्रकारचे नकारात्मक सेल्फ टॉक मुलांपर्यंत पोहोचवतो आहोत, कारण आपण ते आधी स्वतःशी बोलतो आणि ते बरोबर मुलांपर्यंत नेऊन पोहोचवतो. तेव्हा आपणच जर सकारात्मक सेल्फ टॉक करायला सुरुवात केली तर मुलंही त्याच पद्धतीने ते करू शकतील आणि तुम्ही त्यांना ते सुचवू शकाल. आणि ही एक प्रॅक्टिस आहे, सराव आहे, हे जरूर जमू शकतं. धन्यवाद.